नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी का आली? जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजी किती आली आणि जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात जी प्रचंड तेजी आली आहे याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड तेजी येण्यामागचं कारण काय आणि याचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती होणार काय, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता या ठिकाणी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे चित्र निर्माण झाले त्याच्याकडे बघणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव इथून 15 दिवसांपूर्वी $11.50 प्रति बुशेलच्या आसपास होता, तो सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला आजच्या तारखेमध्ये $12.25 प्रति बुशेल्स.
म्हणजे $12.25 प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहे. आणि जाणकारांच्या मते ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादनातील घटीची अपेक्षा आणि पाम तेलाच्या भावातील तेजी यामुळे एप्रिल महिन्यात सुद्धा ही तेजी कायम राहण्याची शक्यता दिसत आहे. आता या बरोबरीने लक्षात घ्या की देशांतर्गत बाजारामध्ये याचे पडसाद काय उमटणार. जागतिक सोयाबीन बाजारभाव वाढला की आपोआप देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात सुधारणा होणार. शिवाय देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे. मागणी पुरवठ्यात यामुळे भविष्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजी येणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव एप्रिलच्या सुरुवातीला 4600 पार आणि एप्रिलच्या अखेरीपर्यंत 4800 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर 4600च्या भावावर 50% आणि 4800च्या भावावर उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीन बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.